नमस्कार, मी Amol Gaikwad. माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की ज्या स्वतः तृतीयपंथी असून तृतीयपंथीयांसाठी काम करतात, फुटपाथवरील गोरगरिबांच्या मुलांसाठी काम करतात, अबाल वृद्धांसाठी काम करतात, त्या स्वतः सावली सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका आहेत, ज्यांना सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं आणि ज्यांचं हे मोठं असं काम बघून समाज कल्याण आयुक्त यांनी तृतीयपंथी नवमतदारांचं नावनोंदणी जास्तीत जास्त व्हावी म्हणून ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक केलेली आहे. अशा अमित उर्फ आम्रपाली मोहिते यांना आज आपण भेटणार आहोत आणि त्यांच्या कार्याची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण आलेलो आहोत डॉक्टर अमित उर्फ आम्रपाली मोहिते यांना भेटायला, ज्यांचं समाज कल्याण आयुक्त पुणे यांनी तृतीयपंथी नवमतदार जास्तीत जास्त त्यांनी मतदान करावं म्हणून त्यांची डॉक्टर अमित यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक केली. त्या कामापुरत्या स्वतः तेवढ्याच मर्यादित नाहीये, तर त्या समाजातील उपेक्षित गरजू लोकांसाठी खूप काम करतात. तृतीयपंथीयांबरोबरच समाजातील अनाथ मुलांसाठी देखील त्या काम करतात, वृद्धांसाठी काम करतात. त्यांना सप्तरंगी आई असं म्हटलं जातं. मला या व्हिडिओच्या सुरुवातीला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला हे काम सुरू करताना कुठून असं वाटलं की या कामाची आपण सुरुवात करावी?
एखादी गोष्ट होती तेव्हा त्या गोष्टीसाठी कुठली ना कुठली गोष्ट कारणीभूत ठरते. माझ्या बाबतीत ही असे खूप सारे इन्सिडेंट झाले. लहानपणी मी जेव्हा तृतीयपंथी म्हणून समाजात वावरत होते तर तेव्हा लोकांच्या बघण्याचा नजरा माझ्याकडे वेगळ्या होत्या. लोकांचा अपमान, तिरस्कार, अवहेलना, एकटेपणा या सगळ्या गोष्टींना तोंड देत मी माझं आयुष्य जगत होते. बालपणी मी माझं कधी आयुष्य मी कधी जगलेच नाही. बालपण म्हणजे मला कधी अनुभवताच आलं नाही. लहानपणी जे जेव्हा मी होते तर कुणी माझ्या संग खेळायचं नाही आणि कुणा कुणाचे आईवडीलही त्यांच्या मुलांना माझ्यासोबत खेळायला पाठवत नसायचे, तर त्यामुळे मी एकटीच असायचे. त्यानंतर जेव्हा मी लहान होते तेव्हा वडील पाचवीत असताना एक वारले. आया सर त्याची सर्वस्व जबाबदारी कुटुंबाची आईवर आली. आईनी बंगल्यात काम करून आमचे पोटं भरायची. लहानपणी मी जेव्हा शाळेत असायचे तर मला एक टायमाचं जेवणही नसायचं. आई बंगल्यामध्ये जिथं कामाला जायचे तिथं तिला ते जेवण मिळायचं, ते मग ती मला आणून द्यायची. ते खाऊन मग मी दिवसभर तिथं राहायचे. आणि सु जेव्हा मी ताडीवाल रोडमध्ये म्हणजे राहत होते तर तिथं त्या ठिकाणी जे वातावरण होतं ते खूप वेगळं होतं. या ठिकाणी म्हणजे माझ्या वयाचेच मुलंच नाही, माझ्या वडिलांच्या वड आजोबांच्या वयाचे मुलं लोकही मला चिडवत असायचे, शारीरिक सुखासाठी मागणी करायचे. त्याच नंतर घरात दगडी टाकणं, दरवाजा वाजवणं, पाठीमागून मी पुढे गेले तर पाठीमागून आवाज देणं, छक्का हिजडा, असे खूप सारे मीच म्हणतात ना लोकांच्या दुःखांना त्रास त्रास मी सहन केलेला आहे. आणि हे करता करता मग मला असं वाटायचं की ताडीवाला रोडमध्ये खूप सारे लोक निरक्षर आहे, शिकलेले नाहीत, मग त्यामुळे मला असं वाटायचं की त्यामुळे ते मला चिडवत असतील की काय.
हे चोवीस तासचा पुरस्कार मिळाला होता.
हो, जी चोवीस असा पुरस्कार मिळाला होता मला.
हा, अजून
माझ्यावरती दोन मूवी आता बनली आहे, अमर टाळी कपोडी, तर ते आता पुढच्या म्हणजे नेक्स्ट इयरमध्ये ते लॉन्च होणार आहे. आणि त्याच प्रकारे असे वेगवेगळे पुरस्कार मला आदर्श माता म्हणजे असे मला तीनशे पंच्याण्णव पुरस्कार मिळाले, पण त्याच्यामध्ये आदर्श माता जो पुरस्कार आहे तो मला सर्वात महत्त्वाचा वाटतो, कारण की या पुरस्कारामध्ये माझ्यातली एक तृतीय पंथामधली स्त्री आणि त्या स्त्रीमध्ये असलेल्या मातृत्वाला त्या लोकांनी जाणलं होतं, तर तो पुरस्कार मला सर्वात महत्त्वाचा वाटतो असे अनेक पुरस्कारामध्ये.
अ, आम्रपालीजी, अ, सप्तरंगी आई म्हणून आपण काम करत असताना आपण फुटपाथवरील लहान मुलांसाठी काम करत आहात.
बरोबर.
मी तुमचा एक फोटो बघितला, व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही फुटपाथवरील लहान मुलांना फराळाचं साहित्य वाटत होता, कपडे वाचत कपडे वाटत होता. ते अ, कसं काय केलं तुम्ही ते?
दिवाळीचे दिवस होते. आपल्या पुण्यामध्ये सहा ठिकाणी फुटपाथ शाळा चालतात. विश्रांतवाडी आहे, वाघोली आहे, रावेत आहे, त्यानंतर मालधक्का चौक आहे. तर या सणामध्ये प्रत्येकजण आपले आपले सण आपल्या आपल्या परीने साजरे करतात. तर काय झालं होतं की सर्वांना आपला हा दिवाळीचा सण साजरा करूशी वाटतं, तर परिस्थितीमुळे काही लोक ते साजरा करू शकत नाही. तर माझे जे मुलं होते त्यांनाही असं वाटत असेल ना की कुठे ना कुठे की मला नवीन कपडे घालावे, फटाके वाजावे, गोडधोड काहीतरी खावं. मग मी म्हटलं की आपण ह्यांच्यासाठी काहीतरी करावं. तर मी खूप जणांकडे मदतीसाठी आव्हान केलं, पण काहींनी मदत दिली, काहींनी मदत नाही दिली. मग असं झालं की माझे अर्ध्यापेक्षा जास्त लोक मुलांचे कपडे राहिले. मग त्यामुळे मी विचार केला की आता ह्यांना कपडे कसे घ्यावे. माझ्याकडे तर पैसे पैसे तर मी तेही टाकले, पण त्याच्यामध्ये पण अपुरे पडले. मग मी म्हटलं की नाही, आजपर्यंत लोकांनी माझी मागणारी टाळी बघितली, आता ही देणारी टाळी ही लोकांना पाहाव्या पाहावं मिळावी.
हां.
आणि मग मी म्हटलं की नाही, ह्या ज्या टाळीला लोक नावं ठेवतात ह्या टाळीच्या जोरावरतीच आज ह्या माझ्या लेकरांची दिवाळी सण साजरी होईल. मग मी कुठं ना कुठं असं विचार केला की त्यावेळेस एका मातृत्वाने निर्लज्जतेची चादर ओढली होती.
हम्म, हम्म.
मलाही म्हणजे असं लोकांसमोर कसं जाऊ, लोक मला काय बोलतील, अपमान करतील का? पण मी ते सगळ्या गोष्टी सोडल्या, कारण की तेव्हा मला मनामध्ये एकच होतं की माझ्या लेकरांना कपडे, त्यांना गोड काहीतरी मिळावं, फटाके मिळावे, त्यांचाही दिवाळी सण आज साजरा व्हावा. मग त्यावेळेस मग मी वेगवेगळ्या ठिकाणी दुकानं मागायला गेले. दुकानं मागून तीन दिवसामध्ये मी तेहतीस हजार सातशे रुपये जमा केले तीन दिवसात.
वा.
हा, आणि हे तीन तेहतीस हजार सातशे रुपयांचे मी कपडे, मिठाई वगैरे त्या लोकांमध्ये घेतल्या आणि ते घेऊन मग मी सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करून, वाटप करून मग माझ्या मुलांची दिवाळी सण मी साजरी केली.
हम्म.
मग त्यावेळेस मला असं वाटलं नाही की मी जेव्हा पैसे मागते लोक माझ्याकडे कुठल्या ह्याच्याने बघतील, ते मला काय म्हणतील नाही का, की बाबा एवढी शिकली सवरलेली ही पैसे मागतीये का, आणि हिला म्हणजे असं नाही का ही स्वतःसाठी मागतीये का, म्हणजे इतरां म्हणजे इतरांच्या नजरा माझ्याकडे कुठल्या नजरेने बघतील ह्याचा मी विचार केला नाही. तर मी फक्त आणि फक्त विचार केला की माझ्या लेकरांसाठी मला करायचं आहे आणि मला माझ्या लेकरांचाच चेहरा माझ्या तोंडावर आनंद बघायचा, त्यांचा डो त्यांचाच चेहरा माझ्या डोळ्यासमोर होता.
आनंद बघायचा. तुम्ही तृतीयपंथीयांसाठी काम करता, त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया गरिबीमुळं वेश्या व्यवसायामध्ये काम करतात त्यांच्यासाठी पण तुमचं योगदान खूप मोठं आहे, त्यांच्यासाठी पण तुमचं फाउंडेशन काम करत आहे. ते काम कुठल्या स्वरूपाचं आहे?
आपण फर्स्ट ऑफ ऑल हे जे आहेत तृतीयपंथी जे माझे बहिणी आहेत, पारलिंगी समाज आणि देहविक्रीचा व्यवसाय करणारे जे माझ्या मह्या बहिणी आहेत, तर त्यांच्यासाठी आपण काय करत असतो की फर्स्ट ऑफ ऑल आपण आरोग्याविषयी काम करत असतो. आपण त्यांचं आरोग्य शिबिर वगैरे भरवत असतो, आरोग्य तपासणी करत असतो. त्यानंतर एच आय व्ही टेस्टिंग असते आणि जर सपोज एच कोणी एच आय व्ही टेस्टिंगमध्ये जे पॉझिटिव्ह आढळला तर त्यांना आपण ए आर टीला लिंक करणं, परत प्रिको सेक्सच्या दौरान मग कुठल्या प्रिकॉशन तुम्ही घ्यायच्या, कंडोम कसं यूज करायचं, कंडोम आपण त्यांना डिस्ट्रीब्युशनचे कामं असतात. त्यानंतर बी पी, शुगर्स, इतर जे कॅन्सरचे टेस्ट असतात, इतर नेत्र तपासणी, या सगळ्या म्हणजे आपण जे फी बाकीचे जे गोष्ट मेडिकल असतात चेकअप ते आपण त्यांचा करून देत असतो. आणि त्यानंतरनं आपण काय करत असतो की एखादी ताई जर तिला वाटलं की नाही का ते देहविक्रीच्या व्यवसायातून बाहेर पडायचं तर तिला व्यवसाय वगैरे टाकून देणं किंवा तिला चांगल्या मार्गाला लावणं, तिच्या ले मुलांसाठी शिक्षणासाठी मदत करणं, मुलांचं हॉस्टेलाइज करणं, हे आपण करत असतो. परत तृतीयपंथी जे माझ्या बहिणी आहेत त्यांना आपण काय करतो, स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस प्रोव्हाइड करत असतो, जसं की ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत, त्यानंतरनं इतर जे कोर्सेस असतात, म्हणजे ज्या ठिकाणी आपण म्हणतो की शिवण क्लासेस आहेत, फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस आहेत, पाककला आहे, त्या अशा वेगवेगळ्या कोर्सेस आपण देत असतो. इव्हन याच्या पलीकडे जर त्यांना वाटलं की आम्हाला जॉब करायचा आहे, पेट्रोल पंपावरून म्हणजे आपण लावत असतो, पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी जॉब आपण, किंवा एखादे टू व्हीलर रिपेअरिंगचं कोर्सेस, असे वेगवेगळे कोर्सेस आपण त्यांना देत असतो. आणि याचबरोबर असं त्यांना प्रशिक्षण देता देता एखाद्याला बिझनेस करायचा असेल तर त्यांना आपण इथं वेगवेगळ्या लोकांकडून भांडवल वगैरे स्वरूपात मदत वगैरे करून
म्हणजे कामाच्या माध्यमातून त्या महिला स्वावलंबी कशा होतील त्या त्याचा प्रयत्न तुम्ही
स्वावलंबी हे त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि मेन तेच महत्त्वाचं आहे की हे मागणारे हात म्हणा किंवा मजबुरीने जे देहविक्री करायला भाग पडलेले आहेत त्यांना त्याच्यातून भा बाहेर काढणं.
बाहेर.
आपण बघा सगळं जग बदलू शकत नाही, पण आपल्याकडून ज्या काही जरी महिला काही जरी आपल्या बांधव जर चांगल्या मार्गाला लागले, जर चांगल्या उत्पन्नाचा स्रोत त्यांना मिळालं, त्यांचं उपज स्वतःच्या पायावर उभे राहिले, तर मग that is more म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट असेल आपल्यासाठी. मी त्यासाठी प्रयत्न करत असते. असे कित्येक लोक मुला म्हणजे पारलिंगी माझ्या बहिणी आहेत, परत देहविक्री करणारे माझ्या ताई आहेत, त्यांना आपण मदत केलेली आहे आणि ते आपल्याशी जुडलेले पण आहेत. आणि माझा एकच ध्यास आहे की कुणाची मजबुरीमुळे जर त्यांना काहीतरी सफर होत असेल तर त्या मजबुरीच्या वरती एक प्रश्नावरती एक उत्तर बनण्याचा मी प्रयत्न करते.
आम्रपालीजी, मला एक कॉमन प्रश्न विचारायचा आहे, एक दोन तीन प्रश्न मी जरा मिक्स विचारतो की तुमची आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी तृतीयपंथी ज्या व्यक्ती आहेत त्यांचं मतदार यादीमध्ये नाव यावं म्हणून तुमची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक केली, तर हे तृतीयपंथी मतदान करतात का किंवा त्यांची किती नावं मतदार यादीमध्ये आहेत किंवा जास्तीत जास्त नावं मतदार यादीमध्ये येण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये काय आहे? आणि दुसरा या प्रश्नाला लागूनच माझा एक प्रश्न असा आहे की जे निवडून येणारे तुमचे जे प्रतिनिधी असतील विधानसभेसाठी त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते, एक तृतीयपंथी म्हणून समाजाचा घटक म्हणून आम्हाला खूप संघर्षाने ते स्थान मिळालेलं आहे, ते सहजासहजी स्थान मिळालेलं नाही आहे. आणि आज लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. तर ह्या मतदानाचा अधिकार मी म्हणेन की आमचे सगळं जे समुदाय आहे, समुदायच नाही तर इतर जे लोक आहेत सर्वसामान्य लोकांनीही त्याचा वापर करावा. आणि आता तुम्ही म्हटले की तुमची संख्या किती, ती संख्या मी आम्ही ह्याच्यामध्ये सांगू शकत नाही, कारण की आमची जी कम्युनिटी आहे, आमचा समाज हिडन पॉप्युलेशनमध्ये जगतो.
बरोबर, हिडन पॉप्युलेशन,
समाजाच्या भीतीपोटी, लोकांच्या भीतीपोटी ते छुपे असतात.
बरोबर,
तर खूप सारा समाज आहे आणि आमचे समुदायातले लोक आतापर्यंत निवडणुकीमध्ये सहभाग जास्त घेत नव्हते, परंतु आता सहा माननीय सहाय्यक आयुक्त लोंढे सर यांच्या प्रयत्नाने आमचे आधार कार्ड म्हणा, शासकीय कागदपत्र आमचे बनलेले आहेत, वोटिंग कार्ड बनलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगला असा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे.
ओके,
त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे रॅली असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या समुदायाला प्रबोधन करण्यासाठी आणि मतदानासाठी प्रवृ प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी म्हणजे वेगवेगळे का- कार्यक्रम आयोजित के- केलेले आहेत. आणि मी म्हणेन की यावेळेस नक्कीच आमचा समु समाज म्हणजे तृतीयपंथी समाज, पारलिंगी समाज आमचा जो आहे आणि म्हणजे मतदान करेल.
ओके.
आणि हे मतदान करून मी म्हणेन की एक असा उमेदवार निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करेन की जो आम सर्वसामान्य लोकांप्रमाणेच आमचेही प्रश्न विधानसभेमध्ये मांडेल आणि आमच्या जे गरजा आहेत, आमचं जे आरक्षणाबाबतीत असेल किंवा एक माणूस म्हणून जगण्यासाठी जे जे हक्क आहेत, शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल, रोजगाराच्या दृष्टिकोनात असेल किंवा इतर म्हणजे जे आरोग्याच्या दृष्टिकोनात असेल, या सगळ्या सुविधा आम्हाला मिळतील.
विधानसभे मांडले.
आणि मी म्हणेन की आमचं पण एखादं मंडळ व्हावं अशी इच्छा आहे माझी, कारण की त्या मंडळाद्वारे आमचे जे समस्या आहेत ते त्याचं सोड सोडवण्यासाठी मदत होईल.
हां.
आमच्या समाजामध्ये खूप सारे समस्या आहेत, लोकांमध्ये आमच्या स्वीकारण्याची भावना कमी आहेत, लोक आम्हाला स्वीकारत नाही आहेत आणि आम्हाला लोकांना आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, तर हा बदलू कुठे ना कुठे बदलेल. तर त्यासाठी मी म्हणते की जे प्रतिनिधी निवडून येतील त्यांनी आमच्याकडे एक झुकतं माप म्हणेल मी, किंवा आमच्याबद्दल एक वेगळं, ही उमलती वेळ आहे आम्ही कुठेतरी, त्या उमलत्या वेळेला तुमच्या आधाराची गरज आहे आणि आधार देण्यासाठी तुम्ही तुमच्या जे अधिकार कक्षामध्ये जे बसतंय त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी छानसं अशा योजना म्हणजे आमच्यासाठी आणाव्या, जेणेकरून आमचा समु समाज म्हणा, जे अल्पसंख्याक म्हण म्हणता येईल मी म्हणेन, जी कम्युनिटी आहे त्याचा नक्कीच चांगला विकास होईल.
हम्म, हम्म. हां. हम्म.
आणि आजपर्यंत जे मागणारे हात लोकांना दिसत आहेत ते देणारे हात दिसतील. आज आमच्याकडे मग मग पुढे एक विकासाची चालना आम्हाला मिळेल, आम्हाला दुसऱ्यांकडे हात पसरावा लागणार नाही
आणि हा समाज मुख्य प्रवाहात येईल.
आणि आमचा समाज मुख्य प्रवाहात येईल. अगदी बरोबर बोललात तुम्ही. आणि एक माणूस म्हणून आम्हाला जगण्याचा अधिकार मिळेल मी म्हणेन.
नमस्कार, तुम्ही हा माझा व्लॉग, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात. आम्ही आता ह्या ज्या स्पॉटला उभे आहोत तिथं तुम्ही बघू शकता की हे गेट उघडं आहे. समाजामध्ये जी दुर्लक्षित लोक आहेत, जी उपेक्षित लोक आहेत, त्यांच्या विकासाच्या ज्या वाटा आहेत त्या उघडण्यासाठी आम्रपाली यांच्यासारख्या व्यक्ती मदत करत आहेत, इथं त्या काम करत आहेत. हा व्हिडिओचा शेवट करत असताना मी आम्रपालींना सांगू इच्छितो की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
मी म्हणेन की प्रत्येक माणसाचं आपण समाजामध्ये जेव्हा जगतो, एक माणूस म्हणून आपण समाजाप्रती आपलं काहीतरी दायित्व असतं, तर ते कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा.
आज आपल्याकडे करोडो रुपये आहे, पण त्या करोडो रुपयाचा एखाद्या भुकेल्या मुखामध्ये अन्नाचा घास घालण्यासाठी आपण हे करू शकत वापर करू शकत नाही, तर त्या करोडो रुपयाला व्यर्थ आहे. आज ज्याच्याकडे बळ आहे त्या बळाचा वापर जर दुबळ्यांना आधार देण्यासाठी करू शकत नसेल तर त्या बळाला काही अर्थ नाहीये. त्याच प्रकारे मी म्हणेन की ज्याच्याकडे पद आहे त्या पदाचा वापर एखाद्या उपेक्षित वंचित घटकाला न्याय देण्यासाठी ते करू शकत नाही, त्या पदालाही अर्थ नाही. मी थोडक्यात एवढंच म्हणेन की ज्याच्याकडे ढीगभर आहे त्यांनी पोतभर द्यावं, त्याच्याकडे पोतभर आहे त्यांनी मोठीभर द्यावं आणि ज्याच्याकडे मूठभर आहे त्यांनी चिमूटभर द्यावं. थोडक्यात प्रत्येकानं आपली आपली जबाबदारी पार पाडावी, समाजासाठी उपेक्षितांसाठी एक छोटंसं का होईना प्रयत्न त्यांना आधार देण्यासाठी प्रयत्न करावा, तेवढ्याच मी बोलेन. धन्यवाद.